नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत दुधाळ गाई म्हशींचे वाटप या कार्यक्रमाबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. दुधाळ गाई म्हशींचे वाटप करताना अटीशर्ती काय असणार आहेत, लाभार्थी निवडीचे निकष कसे असतील आणि कशा प्रकारे अनुदानाचं वाटप केलं जाईल याबद्दलची सर्व इत्थंभूत माहिती आपण पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या योजनेअंतर्गत जे 9 घटक आहेत त्यापैकीच एक घटक म्हणजे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे वाटप. प्रकल्पात समावेश असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यात 3 वर्षाच्या कालावधीत 13,400 दुधाळ गाई व म्हशींचे वाटप करण्यात येणार असून त्या संदर्भातील अटी पुढीलप्रमाणे असतील. एका लाभार्थ्यास प्रकल्पाच्या कालावधीत प्रतिदिन किमान 8 ते 10 लिटर दूध उत्पादन क्षमता असलेली एक गाय किंवा म्हशीचे वाटप करण्यात येईल. वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग cow कॉलर लावणे आणि जिओ टॅगिंग करणे बंधनकारक असेल. वाटप केलेली गाय किंवा म्हैस 3 वर्षापर्यंत विकता येणार नाही. वाटप केलेली गाय किंवा म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प यांचे नावे तारण ठेवण्यात येईल. वाटप करण्यात येणारी दुधाळ जनावरे खरेदी करताना त्या जनावरांचा 3 वर्षासाठी विमा उतरवणे बंधनकारक राहील. विमा उतरवलेले दुधाळ जनावर मृत पावल्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील. रोख प्रतिपूर्ती करण्यात येणार नाही. आता या कार्यक्रमांतर्गत लाभार्थी निवडीचे निकष कसे असतील? शेतकरी पशुपालकाच्या मालकीची कमीत कमी 2 दुधाळ जनावरे असावीत. दूध उत्पादकाने मागील वर्षभरात किमान 3 महिने खाजगी किंवा सहकारी यांच्या दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील 3 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतला आहे असे शेतकरी पशुपालक दुसऱ्या टप्प्यात सदर घटकाचा लाभ घेण्यास पात्र ठरणार नाहीत. कुटुंबातील केवळ एक व्यक्ती निवडीस पात्र राहील. एका गावात जास्तीत जास्त 5 लाभार्थी निवडीस पात्र राहतील.
तर गाय किंवा म्हशींची खरेदी व अनुदान वाटप. दुधाळ जनावरे खरेदी करताना शेतकरी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची सेवा घेतील किंवा ते खुल्या बाजारातून उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींची खरेदी करू शकतील. प्रति गाय किंवा म्हशीची किंमत साधारणपणे 1 लक्ष इतकी गृहीत धरण्यात आली असून त्यामध्ये दुधाळ जनावरांसाठी डिजिटल ट्रॅकिंग सिस्टम व दुधाळ जनावरांच्या वाहतुकीचा खर्च व 3 वर्षाचा विमा या बाबींचा समावेश असेल. लाभार्थ्यांना यासाठी 50% किंवा 50,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान देय म्हणून देय राहील. गाय किंवा म्हैस खरेदीचा पुरावा व विमा पावती सादर केल्यानंतर व त्याबाबत भारत पशुधन प्रणालीवर खातरजमा केल्यानंतर संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्याकडून लाभार्थ्यांना देण्यात येणारे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येईल. संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी प्रकल्पांतर्गत खरेदी करण्यात येणाऱ्या गाई म्हशींचा स्वतंत्र तपशील ठेवण्यात येईल. तर मित्रहो, अशा प्रकारे ह्या गाई आणि म्हशींची खरेदी व अनुदान वाटप असणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी असलेल्या ग्रुपवरती शेअर करा, म्हणजे शेतकऱ्यांना विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत दुधाळ गाई म्हशींचे वाटप केले जाते याची इत्थंभूत माहिती मिळेल. मित्रो, हा भाग 2 होता. यापूर्वी भाग 1मध्ये आपण विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाचे उद्दिष्टे, अटी शर्ती आणि कोणकोणत्या कार्यक्रमांचा यामध्ये अंतर्भाव असणार आहे याची इत्थंभूत माहिती बघितलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे याच प्रकल्पांतर्गत पुढील जो कार्यक्रम राबवण्यात येणार आहे त्याबद्दलची सुद्धा आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये म्हणजेच भाग 3मध्ये माहिती मिळेल. धन्यवाद.